मंडळी नमस्कार, मी सतीश गोपाळ कुलकर्णी. आपण पाहतात यूट्यूब चॅनल राजकारण गेलं चुलीत. सर्वात प्रथम आज 1 मे सर्वांना महाराष्ट्र दिन तसेच श्रमदिनाच्या खूप खूप मनापासून हार्दिक शुभेच्छा. जय महाराष्ट्र. मंडळी, आजचं औचित्य साधून या दिवसाचं मुद्दा म्हणून आपल्यासमोर हा व्हिडिओ घेऊन येत आहे. याचं आणखीन एक कारण आहे. नुकतीच मी एक पोस्ट प्रसिद्ध केली होती, शेअर केली होती. कदाचित आपल्यापैकी काही जणांनी ती वाचली असेल. व्हॉट्सॲपला आणि फेसबुकला शेअर केली होती. फेसबुकच्या काही ग्रुपवर देखील पोस्ट केली होती. तर सगळ्यात प्रथम मी ते शीर्षक तसं का दिलं होतं ह्याच्याविषयी आपल्याशी बोलतो. एक 2-4 मुद्दे या व्हिडिओमध्ये आपल्यासमोर मांडणार आहे मी. त्यापैकी हा पहिला मुद्दा आहे की गद्दार ब्राह्मण असं लिहायचं कारण का? सगळ्यात पहिल्यांदा मी त्यांना हे विशेषतः हे उद्देशून होतं अतुल कुलकर्णी या अभिनेत्यांना, त्यांच्याविषयी लिहिलं होतं आणि त्यांचा निषेध केला होता. आजकाल ही सर्वत्र ही फॅशन आहेच असं नाही, तर त्याचा मुख्य पैलू म्हणजे कोणती सवंग प्रसिद्धी मला त्याद्वारे नको होती. सगळ्यात पहिली गोष्ट, त्यासाठी मी खचितच करणार नाही ही गोष्ट. तर कुणाचंही आपण शासकीय प्रमाणपत्र एखादं घेतलं, डोमेसाईल असो, रहिवाशीपणाचा दाखला असो किंवा जन्म दाखला असो किंवा बोनाफाईड सर्टिफिकेट असो, कुठल्याही हायस्कूलचं, कॉलेजचं वगैरे, त्यामध्ये हा स्पष्ट उल्लेख असतो की अतुलजींचाच मी जो उल्लेख करत होतो त्यांच्या नावापुढे हे निश्चितच असणार की हिंदू धर्म आणि जात ब्राह्मण, त्यामुळं तो उल्लेख होता, सगळ्यात पहिली गोष्ट. आणि आता ह्याला दुजोरा चक्क इतकं माझं सुदैव चांगलं म्हणायला पाहिजे की ह्याला दुजोरा दिला केंद्र सरकारनं देखील. कालच्याच एका बैठकीचा थोडक्यात हे पाहिला मी वृत्तांत, त्यामध्ये दस्तूर खुद्द पंतप्रधानांनीच शिरगणना करायला सांगितली आहे, तीही जातीवर आधारित. आता याची कारणमीमांसा काय वगैरे ते तज्ज्ञ पाहतील, माझा तो विषय राजकीय निर्णयांचा माझा विषय नाही आणि हे चॅनलही नाही, मी पहिल्यापासून ते सांगतो आहे. पण माझ्या गोष्टीला दुजोरा मिळाला प्रत्यक्ष वरूनच, केंद्राकडून देखील. तर दुसरी गोष्ट, आज इतका जातीवर आधारित बघण्याचा दृष्टिकोन इतका झालेला आहे, प्रत्येकामध्ये त्या बोलणाऱ्या व्यक्तीची जात ही शोधली जाते. म्हणून मी थोडंसं खोचकपणानं देखील ते शीर्षक दिलेलं होतं.
कारण तुम्ही कोणी म्हणण्यापेक्षा प्रत्यक्ष एक कुलकर्णीच, एक ब्राह्मणच एका ब्राह्मणाविषयी असं लिहू दे. अर्थात त्यांची कृती ही मला न पटणारी होती, मला न पटणारी होती. कारण जे मी त्या माझ्या पोस्टमध्ये लिहिलेलं होतं की ज्या पद्धतीची परिस्थिती सध्या चालू आहे तिथं काश्मीरमध्ये, अशा परिस्थितीत एखादा आपल्यासारखा सामान्य माणूस, हे कलाकार देखील सामान्यच आहेत, हे कोणी काय आकाशातून उतरलेले नाही आहेत, त्यांना काय चार पंख वगैरे नाही आहेत, आपल्या ह्याच्यामधूनच मोठे झालेले मंडळी ही आहेत, आपण मोठी केलेली मंडळी आहेत, म्हणजे लोकशाही मार्गानं मोठे झालेले आहेत ते एक करमणुकीच्या माध्यमातून. तर अशा वेळी आपल्यापेक्षा, एखाद्या सामान्य माणसापेक्षा ह्या मंडळींनी जास्त थोडासा सेन्सिबली विचार करायला पाहिजे, थोडासा साकल्यानं विचार करायला पाहिजे आणि मग एखादी कृती करायला पाहिजे. आपण बघतो वेगवेगळ्या सोशल मीडियावर हे तथाकथित, म्हणून मी नेहमी तथाकथित बुद्धिवादी म्हणतो, ज्या प्रकारच्या पोस्ट करतात आणि ज्या प्रकारची मतं मांडतात, आणि विशेषतः हे हिंदी चित्रपटसृष्टीमधली मंडळी, ह्यामध्ये आणखीन एक आता मी पोट मुद्दा जोडतो यामध्ये आहे त्या क्षणी आत्ता. अमिताभ बच्चन जे छोट्या मोठ्या गोष्टींवर, बारीकसारीक गोष्टींवर देखील स्वतःचं ट्विट करत असतात आणि त्यांचं याच्यावर काहीही मत नाही व्यक्त झालेलं, हे एक मोठं आश्चर्य आहे. आम्ही सदी के महानायक म्हणतो त्यांना. ही आणखीन एक गोष्ट, म्हणून यांचा जो पाखंडी चेहरा आहे, म्हणून मी मड्याच्या टाळूवरचे लोणी खाणारी मंडळी आहेत हे असा उल्लेख मी मुद्दा म्हणून केला होता. आणखीन काही गोष्टी त्यामध्ये मी मांडल्या होत्या की जात पाहून आजकाल प्रत्येक ठिकाणी प्रत्येक व्यक्तीकडे बघितलं जातं. तर एकतर ह्या शासनानं हा मुद्दा डिस्कार्ड करावा आमच्या प्रत्येकाच्या दाखल्यांमधून, अन्यथा ह्याला मुभा द्यावी. जर शासन याच्यामध्ये काही करत नसेल तर त्यांनी ह्याला पूर्णपणानं मुभा द्यावी आणि याची मूक संमती असल्यासारखंच आहे, त्याच्यात म्हणजे जमा आहे ही गोष्ट अशी खरं तर मला वाटतं. कारण मालिका अगदी धार्मिक मालिका, मराठी ऐतिहासिक मालिकांमध्ये तर एका तथाकथित त्या गद्दाराच्या विषयीचा भाग इतके लांबवले होते की हे सिरियल, ऐतिहासिक सिरियल एखाद्या मोठ्या श्रेष्ठ व्यक्तीच्या चरित्र मांडण्यासाठी आहे का एखाद्या व्यक्तीच्या माध्यमातून एखाद्या समाजाला, एखाद्या जातीला बदनाम करण्यासाठी काढलं असं वाटत होतं. आणि ही गोष्ट ऐतिहासिक सिरियलपुरती मर्यादित राहिली नाही आहे. आजकालची तुम्ही बरीचशी सिरियल बघा, मी स्वामी मालिकेबद्दल सुद्धा लिहिलं होतं, चक्क त्याच्यावर देखील ह्या जातीवादाचा पगडा दिसतो, स्पष्ट दिसतो. दिग्दर्शकानं कितीही जरी प्रयत्न केला तरी ती गोष्ट लपून राहत नाही.
ज्या गुरुचरित्रामध्ये ब्राह्मण ह्या शब्दाचा उल्लेख आहे, काय काय ठिकाणी अशी मंडळी देखील आहेत, हे ग्रंथ त्यांनी त्यामधनं ते ब्राह्मण शब्द हे देखील काढून टाकलेले आहेत आणि मग राहिलेलं गुरुचरित्र वाचायला दिलेलं आहे. इतकी दिव्य मंडळी आपल्या इथं आहेत, म्हणजे इतका त्यांना जातीविषयीचा तेढ त्यांच्या मनामध्ये आहे. म्हणून मी लिहिलं होतं, माझ्या खुलासेवार मुद्द्यामध्ये मी त्यामध्ये लिहिलं होतं आणि मागे एका लेखामध्ये देखील लिहिलेलं होतं, जर तुम्ही फक्त फुले शाहू आंबेडकर असं महाराष्ट्र यांचा म्हणणार असाल तर मग लोकमान्य टिळक आणि सावरकर यांनी काय त्या काळात सारीपाट खेळला का? तुम्ही केवळ महर्षी धोंडो कर्वे हे खऱ्या अर्थानं, जगन्नाथ शंकरशेठ हे खऱ्या अर्थानं सणावळीच्या दृष्टीनं देखील इतिहासामध्ये सुरुवात करणारे या महिला शिक्षणाला आणि त्यांच्या उत्थानाला ह्याच समाजामध्ये, ज्या समाजामध्ये दुर्दैवानं काही चुकीच्या रूढी रूढ झाल्या होत्या, प्रथा रूढ झालेल्या होत्या, त्यांनी प्रयत्न केले होते. त्यांचे डिमीन करायला त्यांचे व्यक्तिमत्व एक केवळ ते ब्राह्मण आहेत म्हणून त्यांचं खाली खेचायला व्यक्तिमत्व तुम्ही दुसऱ्यांना मोठं दाखवणार, जे नंतर आले त्या सणावळीच्या दृष्टीनं, इसवी सनाच्या दृष्टीनं जे नंतर आले त्यांना तुम्ही मोठं दाखवणार आणि वारंवार तो उल्लेख करणार. रामदास स्वामींनी ज्या काळामध्ये 1100-1200 मठ उभे केले ते काही केवळ मारुतीची उपासना करावा हा निश्चित पहिला उद्देश होता, पण ते एक राजकारणी संत होते. राजकारणी म्हणणंसुद्धा खरं तर चुकीचं आहे, Swarajya रक्षक संत होते असं मी म्हणेन. कारण त्या मठामधूनच जे गुप्तहेर खातं महाराजांचं, छत्रपती महाराजांचं जे चालायचं त्याला रसद पुरवली जायची आणि त्याला पाठिंबा मिळायचा तिथून. हे तुम्ही गोष्ट डिनाय करू शकत नाही, ही गोष्ट लपवणार कशी तुम्ही? म्हणून त्यांच्या नावानं काहीतरी वेडंवाकडं लिहायचं, वेडंवाकडं बोलायचं, त्यांची महती गाणाऱ्यांच्यावर कॉमेंट करायचे, घाणेरडे कॉमेंट करायचे, ही कुठली आली पद्धत? त्याचबरोबर त्यांना गुरु नाही म्हणून नाकारायचं, दादोजी कोंडदेवांचं अस्तित्वच इतिहासामधलं नाकारायचं, केवळ ते ब्राह्मण होते म्हणून. अशा कित्येक ब्राह्मण, कर्तृत्ववान ब्राह्मणांना तुम्ही मागं ढकलणार आणि दुसऱ्यांना त्यांचे पर्याय म्हणून उभे करणार तुम्ही. कुणी कुणाचा पर्याय होऊ शकत नाही. आज जर तीच जर अवस्था असती तर मी आता स्पष्टपणानंच बोलतो, आजच्या समाजामध्ये तोच DNA ब्राह्मण लोकांचा आहे. मी तर काय माझ्या घरामध्ये तरी पहिल्यापासून माझे वडील शिक्षक असल्यामुळं अगदी कट्ट्यापर्यंत माझ्या घरी अगदी मरा कांबळे गुरुजी, सल कांबळे गुरुजी हे यायचे. मी ही गोष्ट स्पष्ट सांगतो आधी सुरुवातीलाच. कधी माझ्या संपर्कात आलेले माझे विद्यार्थी, दादांचे माझ्या वडिलांचे संपर्कात आलेले विद्यार्थी हे गोष्ट ही ठामपणानं सांगू शकतील की मी कधी भेदभाव आम्ही केला असेल आमच्या घरानं. पण जे ऐकतो आणि वाचतो त्यामुळं व्यथित होतं मन. तोच जर DNA ब्राह्मण लोकांचा असता तर आज आपल्या हिंदुस्थानाशी गद्दारी केलेले ब्राह्मण किती आहेत आजच्या काळामध्ये? कारण DNA तर तोच आहे, त्या वृत्तीमध्ये तर बदल होणार नाही, ती वृत्ती कायम तशीच राहील. समाजाप्रती आस्था, समाजामध्ये मिळून मिसळून राहणे, सौहार्दानं राहणे, विनाकारण कुणाशी वादविवाद न करणे, अशा अनेक ज्या गोष्टी आहेत, काही क्राईम्समध्ये ज्यांचा इन्व्हॉल्वमेंट असणे, काही गुन्ह्यांमध्ये सहभाग असणे, अशा ह्या गोष्टींमध्ये किती ब्राह्मण मंडळी सहभागी आहेत. मी थोडंसं जात पुढं करून बोलतो आजच्या या व्हिडिओमध्ये, आपण समजून घ्याल. कारण वारंवार ह्या अशा पोस्ट बघून आणि ऐकून वाचून खरोखर कधीकधी उबग येतो. हे लिहिणारे कोण आहेत हे एकदा आपण पहा. लिहिणारे कोण आहेत, त्यांची भाषा काय असते, कुणावर लिहितात ते. म्हणून मी म्हणतो एक्सपर्ट आज भरपूर तयार झालेले आहेत आणि कुणावर ते काहीही लिहू शकतात. विशेषतः ऐतिहासिक संदर्भ बदलण्यात देखील त्यांच्या दृष्टीनं काहीही ते गैरलागू करत नाही आहेत. तटस्थपणानं इतिहासाकडे बघण्याची आपल्याला सवय पाहिजे. जिथं पराभव झाला असेल, जिथं पळ काढला असेल आपल्या ऐतिहासिक मंडळींनी, तिथं तो तह केला असेल तर त्या दृष्टीनंच त्याकडे बघितलं असेल, कारण काहीतरी कारण असणार ती गोष्ट करायला, घडायला. आपण त्या सगळ्या गोष्टी बखरींमधून, त्यावेळच्या कागदपत्रांमधून, ह्या सगळ्या गोष्टींमधून आपण केवळ सणावळ्या दिलेल्या आहेत म्हणून आपण ते अंदाज किंवा कोणी कुणाला लिहिलं आहे म्हणून ह्याच्यावरून आपण हे अंदाज बांधू शकत नाही. तत्कालीन परिस्थिती नेमकी काय होती आणि त्यावेळेला असा निर्णय का घ्यावा लागला असेल ही गोष्ट आपल्याला कशी ज्ञात होईल? ती फक्त त्या निर्णय घेणाऱ्यालाच ती माहिती असणार. आणि नंतर त्याचं काहीतरी विवेचन करत बसायचं, त्यांना चुकीचं ठरवायचं, इथं अमुक एक गद्दार होते. म्हणून मी माझ्या त्या लेखामध्ये सुद्धा म्हटलं होतं, मग अशीच जर गोष्ट असेल, ज्या कृष्णाजी भास्करांचं वारंवार उल्लेख ही मंडळी करतात, त्यांचं आडनाव कुलकर्णी होतं, ह्याच्याविषयी कुठलाही सबळ पुरावा यांच्याकडे नाही. मग त्या एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की ज्यांच्या सेवेमध्ये ते होते असतील तर त्यांच्याशी त्यांचं इमान राहणार स्वाभाविक आहे ही गोष्ट. याचा अर्थ त्यांनी जे कृत्य केले याचं समर्थन मी करतोय असं नाही आहे, पण ती तत्कालीन परिस्थिती आपल्याला नेमकी माहिती नाही आणि नेमकं काय घडलं हे ह्या सगळ्या कुठल्याही कागदपत्रांवरून आपण सिद्ध करू शकत नाही. त्यामुळे ज्या रूढ अर्थानं ज्या गोष्टी इथं आहेत, आज आपण आता काय बघतो, आज आपण जर बघितलं आजच्या परिस्थितीमध्ये देखील बघितलं, काल घडलेली एखादी जर गोष्ट असेल तर त्याला रंग कसे दिले जातात हे आजच्या तर्कवाद्यांचे आपण बघतोच आहोत ह्या गोष्टी.
मग ती तर त्या काळात ज्यावेळी काही साधनं नव्हती, अशा कम्युनिकेशनची साधनं नव्हती, लिखाणाची साधनं नव्हती, जरी ते लिखाण असेल तरी त्याला सुरक्षित ठेवण्याची कोणती हमी नव्हती, आपली देवळं सुरक्षित राहत नव्हती, आपल्या मायबहिणींची अब्रू सुरक्षित राहत नव्हती. अशा काळात ते त्या गोष्टी सांभाळायला बघतील का आपली जात बघून त्या कोणाशी लढतोय वगैरे हे गोष्ट पाहत राहतील. म्हणून मी मागच्या एका व्हिडिओमध्ये म्हटलं तर हा दुबळा आणि केवळ दुबळा आणि एक अपंग समाज होऊन बसलेला आहे. केवळ कुणाच्या तरी काय एखाद्या विवेचनावर एखादी काहीतरी कॉमेंट करायची आणि त्या माणसानं जी घेतलेली मेहनत असेल, कारण वर्गात शिकवत असताना देखील मी गोष्ट ही सांगतो, एखादा शिक्षक, एखादा प्राध्यापक जर प्रचंड अभ्यास करून एखाद्या गोष्टीचे बारकावे लक्षात घेऊन जर तो वर्गात लेक्चरला जात असेल, ही गोष्ट समजून घेण्यासारखी आहे आपण, आणि ती गोष्ट सांगत असताना एखाद्या ठिकाणी त्याची सुसंगती थोडक्यात कुठेतरी चुकली, भंग झाली काही कारणास्तव, आणि एखाद्या प्रश्न विद्यार्थ्यांना समजा प्रश्न विचारला आणि लगेचच ताबडतोब त्याला त्या प्रश्नाचं त्याच्या हातात उत्तर नसेल तर याचा अर्थ असा होत नाही की तो त्याची ती तपस्या पूर्ण वाया गेली, असा अर्थ निष्कर्ष आपण काढू शकत नाही ना. ह्या गोष्टींकडे आपण खरोखर गांभीर्यानं कधी बघणार आहोत आणि खरोखर त्याच त्याच काळामध्ये राहून आपण आजच्या काळाशी सुसंगत कधी राहणार आहोत. एवढ्या प्रकारची साधनं आज उपलब्ध आहेत वेगवेगळ्या, ज्या एका बाजूला मी म्हणतो नेहमी की मी मागेही सांगितलेलं आहे की technology should not rule us, we should rule the technology. आपण त्या टेक्नॉलॉजी किंवा ह्या साधनांचा आपल्या सगळ्यांच्या उन्नतीसाठी कधी उपयोग करून घेणार? काय आपण तिथंच रेंगाळत त्याच त्याच ठिकाणी रेंगाळत राहणार आणि समाजाला तिथंच खेचणार? ह्याचाच परिपाक म्हणून मी मागच्या एका व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की आज विद्यार्थी जे बाहेर पडतायत, येत आहेत, आत्ता जे शिकायला येत आहेत आणि बाहेर पडतायत, हे एका दुबळ्या मानसिकतेचे शिकार असल्यासारखे आहेत ते. त्यांच्यात निर्णयक्षमता अतिशय कमी आणि आपण आजच्या काळामध्ये त्यांना प्रोफेशनल इथिक्स, आणखीन काही बाहेरच्या विभागामधले विषय हे आज आपण आता त्यांना शिकवायचे प्रयत्न करतो. ज्यांना त्यांच्या मूळ विभागातले विषय ज्यांना नीट अजून आकलन होत नाही आहेत, पुरेसा वेळ सिलेबसद्वारा दिल्यानंतर त्यांना ते बाहेरच्या डिपार्टमेंटचे विषय आणि प्रोफेशनल इथिक्स आणि प्रोफेशनल इथिक्ससारख्या गोष्टी अशा वर्गात शिकवून थोड्याच येणार आहेत.
त्या आचरणानं येणार आहेत त्या गोष्टी. त्यासाठी आपल्या घरचे संस्कार हवेत त्या पद्धतीचे. आणि हे जर नसेल, आपण केवळ विश्वगुरू होईल भारत, विश्वगुरू होईल, आपल्याकडं अमुक आहे तमुक आहे, गंगाजळी फॉरेन करन्सीची इतकी आहे, ह्याचे डंके पिटत कधीही ही गोष्ट साध्य होणार नाही. आणि जी मंडळी गेलेली होती तिथं, त्यातल्या काही मंडळींनी देखील लगेचच काही आपले खुलासेवार तिथं व्हिडिओ करण्याचा प्रयत्न केला. त्यांना एकच गोष्ट विचारली, जर हीच जर सौहार्द तिथं होतं तर या मंडळींना घुसणं शक्य झालं कसं मग? आणि त्यांना स्थानिक लोकांनी मदत केल्याशिवाय ही ठाव ठिकाणी त्यांना नेमके इथं लोक येणार आहेत हे कळलं कसं? ही गोष्ट तर बाहेर कुठे डिक्लेअर झालेली नव्हती. मग त्यासाठीच आपण जर सगळ्यांनी सतर्क राहून ह्या गोष्टींकडं खरोखर एका प्रगल्भतेनं, आजचा जो आपण 22वां वगैरे शतक म्हणतो, 21वां 22वां शतक म्हणतो, ती प्रगल्भता, टेक्नॉलॉजिकल असिस्टन्स, ह्या गोष्टींचा सगळ्या गोष्टींचा आपण जर एक खरोखर एका उन्नत व्यक्तिमत्वाच्या दृष्टीनं आपण विचार केला आणि सांगोपांग विचार असतील तर खरोखर आपल्याला काहीतरी यातून तरून जाता येईल. अन्यथा आपण ह्याच ठिकाणी सतत इथंच ह्याच ठिकाणी आपण गटांगळ्या खात राहणार, पूर्वीचे तेवढे दाखले देत राहणार आणि एक दोन जणांची नावं इतिहासामधली पुढं करून सगळेजणच कसे त्या पद्धतीची ही मंडळी आहेत हे वारंवार पुन्हा पुन्हा सिद्ध करण्याचा प्रयत्न करणार, अगदी गालीगलोच करणार, शिव्यांचा भडीमार करणार. सुदैवानं आज आता ह्या ज्या माझ्या पोस्टविषयी, ज्या लेखाविषयी मी बोलतो आहे त्याचं टायटल पेजसुद्धा मी इथं थंबनेल म्हणून ठेवतो. सुदैवानं मी ज्या ज्या ठिकाणी पोस्ट केल्या, एखादा अपवाद वगळला तर, एखादा अपवाद आहे त्याला, तोही सांगतो मी, पण सुदैवानं ज्या पद्धतीनं विशेषतः ब्राह्मण समाजानं माझ्या ह्या पोस्टला दाद दिली, शांतपणानं दाद दिली आणि कदाचित जर विरोध केला असेल तर काहीसा अगदी शोभेल असाच विरोध केला. विरोधसुद्धा असणं अपेक्षित होतं. असं काही नाही की मी जे मत मांडलं होतं ते 100% तसंच असेल आणि तेच खरं शेवट अंतिम सत्य मी गृहीत धरून गेलो नव्हतो त्या बाबतीत. मला तक्षणी ज्या एक भावना तिरेकानं जी गोष्ट वाटली ती मी तडकाफडकी मांडली होती. पण ज्या पद्धतीनं आपण सगळ्यांनी, विशेषतः ब्राह्मण समाजानं मला खरोखर ह्या बाबतीत सपोर्ट दिला इनडायरेक्टली, ते खरोखर आपले शतशः आभार आहेत. त्या बाबतीत आपण समजून घेतलं, नेमकी पार्श्वभूमी समजून घेतली. कदाचित त्यामागं ही व्यक्ती लिहिते आहे ती व्यक्ती आपण जाणून कदाचित आपण गप्प राहिला असाल, शिवीगाळी केली नाही, त्या प्रकारचे प्रत्युत्तर दिली नाहीत.
त्याबद्दल खरोखर आपले जितके आभार मानावेत तेवढे कमी आहेत. आणि त्याचबरोबर अर्थात इतर माझ्या मित्रांचे देखील. मी केवळ ब्राह्मण समाजापुरते हे व्हिडिओ बनवतच नाही आहे किंवा तो उद्देश नाही आहे अजिबात. तर एका ठिकाणी एकाच ब्राह्मण समूहावर मात्र मला चक्क शिव्या देखील घालण्यात आल्या, अगदी टोकाच्या शिव्या देखील घातल्या गेल्या तिथं, हेही मी सांगतो. अशाही प्रकारच्या प्रवृत्ती ह्या असणारच, त्यात ते गृहीत धरलेलंच आहे मी, ते गृहीत धरलंच होतं ॲक्च्युली, आणि आताही गृहीत धरतो आहे. पण ह्यानं कुणी डिफेम व्हायचा वगैरे ह्या बाबतीत काय प्रश्न येत नाही. प्रतिमा डागाळणे, डिफेम होणे, प्रतिमा एखाद्याची डागाळेल की खरोखर त्याच्या विचारांमध्ये अशुद्धता असेल तर ती प्रतिमा डागाळली जाईल. गोंदवलेकर महाराजांचंच वचन आहे की एखाद्याची कृती जरी चुकली तरी चालेल, पण हेतू शुद्ध असला पाहिजे. हेतू शुद्धच होता त्यामध्ये. त्यामुळं कदाचित काय, अर्थात काही जणांना तो सर्व समाजाला, सर्व ब्राह्मण समाजाला मी त्या टोकाला धरतोय का, भाल्याच्या टोकावर धरतोय का काय, असा गैरसमज झाला असण्याची शक्यता आहे. पण हे त्या धिक्कार ह्या मी त्या एका विशिष्ट व्यक्तीचा केला होता, ही गोष्ट त्यांनी समजून घ्यायला पाहिजे होती खरं तर. असो, काही जणांचे गैरसमज होणं स्वाभाविकच आहे. ह्या माझ्या ह्या व्हिडिओमधून देखील जी मतं मांडलेली आहेत त्याबद्दल देखील काही जण जे उथळपणानं ऐकतायत, अगदी साकल्यानं ऐकणारे जे आहेत, शांतपणानं जे ऐकणारे आहेत, ज्यांच्या मनामध्ये पूर्वग्रह नाही, ते नेमकेपणानं ही गोष्ट समजून घेतील अशी मी अपेक्षा करतो. आज पुन्हा एकदा महाराष्ट्र दिनानिमित्त आपल्या सर्वांना खरोखर शुभेच्छा देतो, मनपूर्वक धन्यवाद देतो. आणि हा महाराष्ट्र आपलं राज्य आणि आपला हे अखंड भारत राष्ट्र हे खरोखर चिरायू हो, आपल्या सर्वांच्यासाठी उन्नत राष्ट्र येत्या भविष्यकाळामध्ये आपण त्याला उन्नत करण्याचा प्रयत्न करू आणि ते त्याप्रमाणे ते शाबित हो, सुसंस्कृत राहो, सुदृढ राहो, आरोग्यदृष्ट्या निरोगी राहो, आपण सर्वजण निरोगी राहा अशी मी प्रार्थना परमेश्वराच्या श्री दत्तगुरूंच्या चरणी करतो आणि आजच्या व्हिडिओमार्फत आपला निरोप घेतो. आपण सर्वजण आपली काळजी घ्या. जर आवडला असेल तर हे चॅनल जरूर आपण सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. ज्यांचे गैरसमज झाले असतील ते खचित ह्या प्रयत्नानंतर दूर होतील अशी आशा करतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद. नमस्कार.